नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डॉक्टर झाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चारठाणा तालुका जिंतूर आयोजित सेवा गौरव पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. चारठाणा येथे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार विजय भांबळे होते, तर माननीय सत्तार इनामदार, माननीय इंजिनियर आर डी मगर, खदीर लाला हसमी, पंचायत समितीचे माजी सभापती जामगे, जामचे माजी सरपंच राठोड यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी प्रामुख्याने विजयरावजी भांबळे, सत्तार इनामदार, आर डी मगर यांनी कार्यक्रमाला संबोधित केले. कार्यक्रमाचे आयोजन या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शफीक शेख यांनी केले. हा सोहळा अतिशय थाटामाटात यशस्वीरित्या पार पडला. यावेळी महाजन शिवशंकर आप्पा चारठाणा, सो सुनीता अनिलराव आहिरे परभणी, बालाजी गायकवाड सहाय्यक पोलीस निरीक्षक नांदेड, शेख सरफराज परभणी, बबन अण्णा मुळे परभणी, नवाजू रहमान कुरेशी जिंतूर, शांताबाई उखळकर परभणी, तस्लीम पठाण परभणी, अली हुसेन आदमानकर परभणी यांना सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम हुतात्मा स्मारक चारठाणा तालुका जिंतूर जिल्हा परभणी या ठिकाणी संपन्न झाला.
सुनीताताई अनिलराव आहिरे सोडलेल्या आईवडिलांना सांभाळण्याचं काम या ठिकाणी या ताई करतात. यांचंही अत्यावश्यक सेवा आहे रुग्णसेवा. रुग्णांची सेवा ते तात्काळ करतात. त्यांनी त्यांना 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 जर फोन गेला कोणाचा तर ते कुठल्या जातीचा, कुठल्या पंथाचा, कुठल्या धर्माचा विचार न करता ते दवाखान्यामध्ये तत्पर सेवा देण्यासाठी एक उभा असतात. म्हणून या ठिकाणी या आरोग्य सेवेमार्फत त्यांना सन्मानित करतात. आणि ह्या मदत केंद्राच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना ते चांगल्या पद्धतीची सेवा कर देतात. त्याबद्दल त्यांना अध्यक्षांच्या वतीने आणि सन्माननीय स्टेजच्या वतीने, सन्माननीय व्यासपीठाच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर त्यानंतर परभणी येथील व्यासपीठाच्या वतीने त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना गौरवित करण्यात यावं. गुण सेवा गौरव हुसेन बहुउद्देशीय सेवा गौरव संस्थेचा गौरव हातामध्ये त्यांना देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. या ठिकाणी हा
झाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आयोजित सेवा गौरव पुरस्कार सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष जिंतूर सिव्हिल मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार आमचे मित्र विजयराव भांबळे, या सोहळ्याला उपस्थित असलेले Maharashtra Bhushan engineer R D Magarji, संरक्षण सेल काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय खदीर लाला हाशमीजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सभापती जामचे माजी सरपंच जाधवजी आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे असे आजच्या कार्यक्रमाचे आयोजक संस्थापक अध्यक्ष शफीक शेख चारठाणकरजी व त्यांचे सर्व सहकारी, ज्यांना सेवा गौरव पुरस्काराने आपण सन्मानित करणार आहोत, असे नवरत्न सर्व सन्मान्य सत्कार मूर्ती, या सोहळ्याला उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी मित्रांनो, सर्वप्रथम मी शफीक शेख यांचं अभिनंदन करतो व त्यांना माझ्या वतीने शुभेच्छा देतो. कोणतंही कार्य करायचं असेल त्याची पर्वा न करता त्या कार्यक्रमाची सुरुवात करणारा मनुष्य जीवनामध्ये यशस्वी होतो. जो आगाज की परवाह नहीं करता, जो आगाज की परवाह नहीं करता वो अंजाम तक जाता है और अपने जो मंसूबे हैं वो मंजिल हासिल कर लेता है. इरादे हैं सच्चे तो सपने साकार होती है, हौसला हो बुलंद तो मंजिल भी आसान होती है. शफीक शेख यांनी हा चारठाणामध्ये जे विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करतात अशा मान्यवरांची निवड केली. चारठाणा नगरीमध्ये हा कार्यक्रम एक चांगल्या पद्धतीने छोटे खाणी का होईना पण आपण बघतो आहे. समाजकार्य आजच्या काळाची गरज आहे. आपण आपल्या व्यवस आपल्या आयुष्यातील आपले जे काही व्यवसाय असतील त्यातून थोडासा वेळ काढून समाजाला वेळ दिली पाहिजे. आपलं हे जीवन ईश्वराने आपल्याला समाजासाठी अर्पित केलेलं आहे, परंतु आजकाल आपल्या आपल्या व्यवसायामध्ये लोक मग्न असतात, पण कुठं समाजकार्य करायचं असेल तिथं मात्र किंचितपणाने किंवा नाईलाजाने उपस्थिती लावतात किंवा लाईत बी नाही, हे दुर्दैवी मानावं लागेल. मी संपूर्ण महाराष्ट्र फिरतोय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी तिथं अगोदर जाण्याची आमची धाव असते, पण आमच्या हातून काही घडावं, आपण समाजाला काही द्यावं, हा हेतू मात्र कदाचित आपल्याला पाय रोखण्याचं काम करतो. आपण सातत्याने त्या जीवनामध्ये ईश्वराने मनुष्याचा मनुष्य जन्म हा सर्वश्रेष्ठ जन्म आहे आणि तो साध्य केला पाहिजे असं मत मी आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्यासमोर व्यक्त करतो. मी पाहिलं आपले लोकप्रिय माजी आमदार विजयरावजी भांबळे साहेब यांच्याविषयी दोन शब्द बोलतो. मी त्यांना लहानपणापासून बघतो, कारण माणिकरावजी भांबळे त्यांचे वडील पिताश्री यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. दोन हजार एक पासून विजयरावजी विजयरावजींनी या जिंतूर आणि सेलू विधानसभेमध्ये आपलं कार्य सुरू केलं. काही प्रभाव झाले त्यांचे, निवडणुका काही हरले ते, पण तिथं न थांबता आपलं कार्य पुढं कसं नेता येईल, आपण जनतेचे प्रश्न कसे सोडविता येईल यांच्याकडे त्यांनी विशेष लक्ष घातलं. आज आपला तालुका, बाजूचा तालुका ह्या गोष्टीपासून वंचित आहे की आम्ही मागच्या वेळेस चूक केली. जे समाजकार्य आणि राजकारण कार्यक्षम अशा पद्धतीने करतात त्यांना आपण डावलून दुसऱ्यांना संधी दिली. मी कोणाचं नाव घेत नाही, पण ज्यांना संधी दिली नाही ते आजही पद नसताना, आमदार नसताना सुद्धा आमच्या सुखादुखामध्ये कार्यक्षम अशा पद्धतीने काम करतात. कारण कुठं कुठं आपण चुकत असतो, पण त्याची दुरुस्ती झाली पाहिजे असं माझं मत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आमच्यामध्ये इंजिनियर आर डी मगर साहेब आहेत, ज्यांना एकशे एकाहत्तर पुरस्कार राज्य आणि देश पातळीवर मिळालेले आहे. महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने ते सन्मानित झालेले आहेत. हा सगळा आराखडा शफीक शेख यांनी प्रत्येक क्षेत्रातून एक एक मान्यवर, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे उल्लेखनीय जे आजचे सत्कार मूर्ती आहे, अशा नवरत्नाची इथं निवड केलेली आहे आणि त्यांना सेवा गौरव या पुरस्काराने आपण सन्मानित करणार आहोत. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वेळ झाल्यामुळे जास्ती बोलत नाही. शेवटी फक्त एका कवीनं दोन वाक्य बोललेले आहे ते तुमच्यासमोर मांडतो आणि माझ्या भाषणाला पूर्णविराम देईन. सगळीच नाते ही रक्ताची नसतात, सगळीच नाती ही रक्ताचीच असतात, काही नाती ही प्रेमाची बी असतात. प्रेमाची नाती असेच आयुष्यभर अटूट राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मटका घेतो, घराच्या बाजूला जागेच्या बाजूला एका झाडावर त्या मटका आडवं ठेवतो. मटका आडवं ठेवल्यानंतर त्या मटकामध्ये एक चिमणी येते, चिमणा येतो, ते दोघे मिळून तिथं घरटं बनवतात. घरटं बनवल्यानंतर त्यांच्या मुलाला ते जन्म देतात आणि जन्म दिल्यानंतर त्यांचा संसार फुलतो आणि काही महिन्यांनी खरोखर त्या माणसाचं घर पण तयार होतं. मग तो त्या स्वामीजींकडे येतो की तुम्ही सांगितल्याप्रमाणे तोटका लागू पडला, मी मटका ठेवला आणि माझं घर खरंच सहा सात महिन्यांनी झालं. ते स्वामीजी म्हणतात, मी तुला तोटका वगैरे काहीच सांगितला नाही, त्या मटक्यामध्ये त्या चिमणी आणि चिमणीने त्याच्या पिलाला जन्म दिला, त्यांचा संसार फुलला, त्याचे आशीर्वाद तुला लागले आणि ते आशीर्वाद लागल्यामुळे तुझं घर झालेलं आहे. म्हणजे याचा मती अर्थ एवढाच आहे, दुसऱ्यांसाठी चांगलं केल्यावर आपलं चांगलं होतच असतं, कारण वरचा सगळं बघत असतो, त्यासाठी काही माणसाला घाबरायचं गरज नाही. म्हणून सत्कर्म करत राहा एवढी विनंती करतो. त्याच्यानंतर एक एक छोटंसं उदाहरण येत आहे. एक माणूस असतो सर, त्याला काही झोप येत नसते, तो डॉक्टरकडे जातो. मग डॉक्टरांना म्हणतो की डॉक्टर साहेब मला झोप येत नाही, काय करू, चांगल्या मला गोळ्या द्या. डॉक्टर म्हणतो काय सांगू, माझ्या हॉस्पिटलच्या समोर एक मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल झालेलं आहे आणि ते हॉस्पिटल झाल्यामुळे मला पण झोप लागत नाही, एवढे ई एम आय भरावा लागतोय. मग तो काही वेळाने पुन्हा मग विजय भांबळे साहेबांकडे जातो. भांबळे साहेब म्हणतो, साहेब मला काहीतरी उपाय सांगा, मला झोप आली पाहिजे. भांबळे साहेब म्हणे तुला काय सांगू, आमच्या राष्ट्रवादीचे दोन गट झाले, शिवसेनेचे दोन गट झाले, तेव्हापासून मला पण झोप नाही, विधानसभा लागत आली आहे. त्यामुळे तो भांबळे साहेबांकडे जातो. मग तो भांबळे साहेब म्हणतो चला आपण पण बरोबर जाऊ. भांबळे साहेबांकडे गेल्यानंतर एका इंजिनियरकडे जातो, त्याला म्हणतो साहेब तुम्हाला झोप येते वाटतं, तुमच्याकडे खूप पैसा, गाडी नाही, हे नवीन गव्हर्नमेंट आल्यावर आम्हाला फंड येत नाही, लाडक्या बहिणीला सगळे पैसे चालले, त्यामुळे आम्हाला पण पैसे येत नाही. त्यामुळे मग तो म्हणतो ठीक आहे तुम्ही पण आमच्या सोबत चला. असं करत तिघं चौघं भांबळे साहेब सगळे चालायला लागतो. जाता जाता ते बघता एका ठिकाणी एक शेतकरी मस्त उशाच्या बांधावर आपला अंगातला फाटलेला शर्ट घालून उशाला दगड घेऊन झोपलेला असतो. हे सगळे म्हणतात आपल्याला सापडला, आपल्याला जो माणूस पाहिजे की ज्याला झोप येते चांगली, त्या माणूस आपल्याला दिसला. त्या शेतकऱ्याकडे येतात ते, त्या शेतकऱ्याला विचारतात, मामा म्हणे वा वा तुम्ही किती शांत झोपले म्हणे. ते म्हणे शांत भिंत काही नाही, सकाळी आपला नाश्ता करून यायचा, दुपारी एक वाजेला शेतामध्ये दोन भाकरी चुरून हाणायच्या, मस्त एक तास आराम करायचा, आपल्याला शांत झोप लागते पाच मिनिटात. मग ते म्हणे साहेब आम्हाला तेच पाहिजे, तुमचा एक एक शर्ट आम्हाला सगळ्यांना द्या, कारण आम्हाला कोणाला झोप येत नाही.
तो म्हणतो, साहेब काल एकच शर्ट होतं, ते पण माझ्या अवताला लागून फाटलं, त्यामुळे मला एकच शर्ट आहे, माझ्याकडे जर एवढे शर्ट राहिले असते तर मी तुम्हाला दिले नसते का? याचा मतितार्थ माणसाकडे पैसा, धन, संपत्ती सगळे, पण माणूस हा सुखासाठी पारखलेला आहे, त्या माणसाला सुख नाहीये. त्याच्यामुळे माणसाने आपलं सुख कशात आहे, सुख समाधान कशात आहे हे मानलं पाहिजे. आपल्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. कारण आजकाल प्रत्येक बघतो आपण, सगळ्या आईवडिलांची इच्छा आहे मुलगा डॉक्टर इंजिनियरच झाला पाहिजे, बाकीचा काही झालाच नाही पाहिजे. कारण आपण बघतोय आज शेतकऱ्यांच्या आत्महत्यापेक्षा सर तरुण मेडिकल आणि इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. कारण काय झालेलं आहे, वडिलां आई वडिलांचं एवढं प्रेशर झालं, एवढ्या अपेक्षा झालेल्या आहे मुलाकडून, कारण ते आई वडिलांनी जे केलं नाही ते मुलाकडून स्वप्न बघतात. असंच एका ठिकाणी भानगड चालू असते. ते नवरा म्हणतो मी मुलाला इंजिनियर करणार, बायको म्हणते नाही मी मुला मुलाला डॉक्टर करणार. दोघांची भानगड खूप चालते, मी डॉक्टर करणार, मी इंजिनियर करणार. शेजारी पाजारी येतात, ते सुद्धा त्यांना समजवतात, ऐकायला तयार नाही. बायको सगळ्यात वरचढच असते कुठे पण, कारण बायकोला कोणी हरू शकत नाही. त्याच्यानंतर मग पुन्हा रस्त्यावरती लोक येतात, पुन्हा ट्रॅफिक जाम होते. मग कोणीतरी पोलिसांना फोन करतो की ह्या नवरा बायकोचं भाषण भानगड खूप वाढलेली आहे, आता याला मिटवायला पोलिसांना बोलावं लागेल. ते चार त्यातून ते ए पी I साहेबाला बोलवतात. मग ते पोलीस येतात. ते पोलीस आल्यावर त्या नवरा बायकोला म्हणतात, तुमचा प्रॉब्लेम काय? ते म्हणतात काय नाही साहेब, आमच्या नवरा बायकोचा भांडणाचा उद्देश एकच आहे, मी म्हणतो माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, माझी पत्नी म्हणते माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे. ते म्हणतात चुप बसा, तुम्ही आता काहीच बोलू नका, पहिले त्या मुलाला बोलवा, त्या मुलाला मुलगा कुठे? ते म्हणतात मुलगा अजून जन्माला यायचा आहे. म्हणजे आपली शोकांतिका काय आहे, आपण अपेक्षेचे एवढं बोझं घेतलेलं आहे, एवढं बोझं चालू आहे ना, आपण त्या अपेक्षेमध्ये धरलं जातोय. साहेब गडबड नाही काही तुम्हाला? अजून पाच दहा मिनिटं. एक चारठाण्यामध्ये एका गावात एक टेकडी असते. म्हणजे माणसाचं बघा, माणसाला मोटिवेशन कसं लागतं त्याच्यासाठी सिंपल उदाहरण आहे. मोटिवेशन कशासाठी पाहिजे आणि माणसाने कुठल्या जनाचं आणि मनाचं ऐकलं पाहिजे त्याच्यासाठी. एका गावामध्ये एक टेकडी असते, बाजूला खूप उंच टेकडी असते आणि त्या टेकडीची अशी आख्यायिका असते की त्या टेकडी टेकडीवर जर कोणी चढला वरती त्या मंदिरावर तो कुणी माणूस वापस येत नाही, असं जुने लोकांचे म्हण असते. मग पंधरा ऑगस्टच्या दिवशी असंच आगाऊ एक पंधरा वीस पोरं जमतात. मग ते जाहीर करतात, जो त्या टेकडीवर जाईल आणि झेंडा लावेल त्याला एक लाख रुपये गावातून बक्षीस मिळेल. मग ते लोक सगळे चढतात, ती सगळी मुलं तयार होतात. मला एक गावातले म्हातारे कुतारे लोक आपल्याला माहिती, सगळ्याला लहानपणापासून घाबरवतात, जाऊ नका तिथं भूत आहे, तिथं गेलेला माणूस परत आला नाही, तुम्ही तरुण मुलं आहे. त्या पंधरापैकी गळत गळत दहा पोरं गळून जातात घाबरून, आणि आता पाचच जण.
मग ते पाच जण म्हणतात आता आपल्याला टेकडीवर जायचं. पाच पैकी काही पुढे रस्त्याने चढत वरती जायला लागतात. तरी लोक म्हणतात ते म्हातारे, ए बाबा वापस या रे, त्या टेकडीवर गेलेला कोणी वापस आलेला नाहीये, तुम्ही परत या. ते ऐकायला तयार नाही. तेवढ्यात एक मुलगा ठेच लागून खाली पडतो. तो खाली पडला तो म्हणतो मला कसं तरी वाटलं म्हणे, कोणीतरी मला भूताने धक्का मारला असं वाटतंय म्हणे, मी आता परत चाललो, काही खरं नाही म्हणे. तो गेला की त्याच्याबरोबर दोन आणखी परत जातात, राहतात दोनच. पुन्हा दुसरा असतो तो पण पडतो. तो पण म्हणतो एका अरे चल आपण आता दोघंच राहिले, कोणी काय आलं तर आपल्याला वापस पण घ्यायला येणार नाही. त्या दोघांमधून पण दुसरा वापस येतो, राहतो एकटाच. तो माणूस कोणाचाही विचार न करता मागे पुढे न बघता डायरेक्ट टेकडीवर चढतो आणि झेंडा लावतो. जसा तो झेंडा झेंडा लावतो की सगळं गाव त्याच्या मागे येतं, सगळं गाव त्याला धरतं, डोक्याने उचलून घेतं. त्याला ते म्हातारे कोतारे लोक म्हणतात तू पहिले सांग, तू चढला कस काय, तू कस काय चढला, तुला डेअरिंग कशी आहे, तुला भूताने कोणी अडवलं नाही का, तुला कोणी अडथळा आला नाही का? तो बाजूचे त्याचा एक मित्र म्हणतो त्याला कशाला विचारता, तो बहिरा आहे, त्याला काहीच माहिती नाही. म्हणजे तुम्हाला जर जीवनात काही प्रगती करायची असेल ना तर बहिरा व्हावं लागतं. कोणाचं ऐकून चालून जमत नसतं. कोण काय म्हणेल याचा विचार करू नका, तरच तो माणूस इतिहास घडवतो. कारण लक्षात ठेवा, अपयश आल्याशिवाय माणसाला यश येत नाही. आणि त्याचप्रमाणे ह्यावेळेला आमचे भांबळे साहेब एवढी मोठी मुसंडी मारतील की परभणी जिल्ह्यामध्ये त्यांचा इतिहास राहील. त्यामुळे मी आज जास्त वेळ न घेता भांबळे साहेबांना भावी याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि एवढी गाई देतो की आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा रात्रंदिवस जिंतूरला त्यांच्या सोबत राहू आणि त्यांच्या पुढील आयुष्यात शुभेच्छा देतो. आणि जे काही मान्यवर पुरस्कार आले त्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि चारठाणा ग्रामस्थातून जे काही पत्रकार बंधू भगिनी आलेले त्या सर्वांचं पण एकदा मी अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.